नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आहे तर ते सुरू आहे आणि यामध्ये राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी काल 2 दिवसांपूर्वी अर्थसंकल्प हा सादर देखील केलेला आहे. परंतु आता यामध्ये शेतकरी बांधवांना अनेक प्रश्न पडलेले आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो शेतकरी बांधवांना अपेक्षा होती या अर्थसंकल्पामध्ये तर ती होती कर्जमाफीची. म्हणजे हे सरकार कर्जमाफी नक्कीच करेल असं शेतकरी बांधवांना अपेक्षा होत्या, अपेक्षा नाही तर विश्वासच होता. परंतु हा विश्वास जो आहे तर तो कुठेतरी कोलमडताना आपल्याला पाहायला भेटत आहे. म्हणजेच अजितदादा पवार यांनी जो अर्थसंकल्प 10 मार्च रोजी सादर केलेला आहे तर या अर्थसंकल्पामध्ये कुठेही शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा उल्लेख त्या ठिकाणी अजितदादा पवार यांनी केलेला नाही आणि यामुळे शेतकरी बांधव खूप खूप संतप्त आहेत. आणि खरोखर शेतकरी बांधव संतप्त होण्याचं कारणही तेच आहे, कारण याच महायुती सरकारने आपल्या शेतकरी बांधवांना वचन दिलं होतं की आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, आम्ही तुमची 3 लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी करू. आणि ही जी शेतकरी बांधवांना आज सरकारकडे कर्जमाफी मागण्याची वेळ येत आहे तर त्याला जबाबदारही सरकारच आहे, कारण सरकारचं धोरण हे शेतकऱ्यांविषयी कुठेही कधीही आपल्याला अपेक्षापूर्व पाहायला भेटत नाही. शेतकऱ्यांच्या कुठल्याही मालाला <coughs> योग्य भाव सरकार देत नाहीये आणि जो महागाई आहे तर ती महागाई म्हणजे आपल्याला जो शेतीसाठी खर्च येतो तर त्याची महागाई भरपूर मोठ्या प्रमाणावरती वाढवून ठेवलेली आहे या सरकारने. एकीकडे GST असेल किंवा अनेक खतांचा जो बाजारभाव आहे तोही खूप वाढवलेला आहे आणि यामुळे आज शेतकरी बांधवांना सरकारकडे कर्जमाफी मागण्याची वेळ येत आहे. आणि अशातच आता महायुती सरकारने शेतकऱ्यांना वचन दिलेलं असताना सुद्धा म्हणजे असं झालेलं आहे की ज्यावेळेस त्यांना आपल्या शेतकरी बांधवांची गरज होती त्यावेळेस त्यांनी आपल्याला भरभरून वचन दिलेले आहेत की आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, आम्ही सरसकट कर्जमाफी करू. पण ज्यावेळेस आता त्यांना बहुमत मिळालेलं आहे, आता त्यांना आपली गरज राहिलेली नाही, त्यामुळे त्यांनी त्यांचं अंग काढून घेतलेलं आपल्याला पाहायला भेटतंय. म्हणजे ज्यावेळेस शेतकऱ्यांची गरज होती त्यावेळेस भरभरून आश्वासने दिली आणि आता ज्यावेळेस शेतकऱ्यांची अपेक्षा पूर्ण करण्याची वेळ आली त्यावेळेस मात्र सरकार आपला हात काढून घेत आहे किंवा अंग काढून घेताना आपल्याला पाहायला भेटत आहे. खरोखर मित्रांनो, आपण जर त्यावेळेचे म्हणजे विधानसभा निवडणुकीपूर्वीचे जर देवेंद्र फडणवीसांची भाषण ऐकले तर त्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब म्हणायचे की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करणार आहोत. परंतु आज तेच देवेंद्र फडणवीस साहेब शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती एक शब्दही बोलायला तयार नाहीयेत. ज्यावेळेस पत्रकार या नेत्यांना किंवा सरकारी पक्ष ज्यावेळेस सत्तेत असलेल्या नेत्यांना प्रश्न विचारतात की शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा करणार, त्यावरती शेतकरी कुठलाही नेता बोलायला तयार नाहीये. एकतर पत्रकारांचा प्रश्न ऐकून सुद्धा हे नेते दुसऱ्या प्रश्नाकडे लक्ष देतात किंवा ऐकून न ऐकल्यासारखे करतात आणि जरी नंतर उत्तर दिलं तरी ते असं म्हणतात की अद्याप म्हणजे आमच्याकडे 5 वर्ष सत्ता आहे, आम्ही केव्हाही कर्जमाफी करू शकतो. पण मला सरकारला हे सांगायचं आहे की आज जे शेतकरी बांधव संकटात आहे तर त्या संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढणे खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही जर असं म्हणत असाल की आम्ही 5 वर्षामध्ये केव्हाही कर्जमाफी करू शकतो, तर तुम्ही येत्या 2-3 वर्षांनी जर कर्जमाफी केली तर आज शेतकरी बांधव जो संकटात आहे तर त्याला आज उपयोग जर तुमच्या कर्जमाफीचा झाला नाही तर उद्या कर्जमाफी देऊन त्याला काहीही उपयोग होणार नाहीये. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस जाहीरनामा प्रसिद्ध केला होता तर त्यावेळेस सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर पहिल्याच अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत, परंतु तुम्ही कुठल्याही प्रकारची कर्जमाफीवरती भाष्य केलेले नाही किंवा कर्जमाफीवरती बोललेले नाही आणि याचा परिणाम हा सर्व शेतकरी बांधवांवरती झालेला आहे. आणि सरकारने याचं गांभीर्य घ्यायला हवं की शेतकरी बांधव हा आपल्या आर्थिक व्यवस्थेसाठी खूप महत्त्वाचा आहे. जर शेतकरी बांधवांनी ठरवलं तर शेतकरी बांधव काहीही करू शकतात आणि शेतकरी बांधवांना खरोखर सध्या कर्जमाफीची नितांत गरज आहे, परंतु सरकार मात्र याकडे दुर्लक्ष करत आहे. आणि दुसरीकडे लाडक्या बहीण योजनेचा हप्ता मात्र सरकारने कायम चालू ठेवलेला आहे. मग याचा अर्थ असा होतो का की सरकारला असं वाटतंय की फक्त आणि फक्त लाडक्या बहिणींमुळे आम्ही सत्तेत आलेलो आहोत आणि लाडक्या बहिणींच्या आशीर्वादानेच आम्हाला हे नवीन सत्ता स्थापन करण्याचा हक्क मिळालेला आहे. जर सरकारला असं वाटत असेल तर सरकार अगदी चुकीचं आहे, कारण फक्त लाडक्या बहिणी काहीही करू शकत नाही. लाडक्या बहिणींना साथ मिळालेली आहे ती म्हणजे शेतकरी बांधवांची, कारण तुम्ही लाडक्या बहिणींना जसं हप्ता देण्याचं भरभरून आश्वासने दिले होती की आम्ही 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये हप्ता देऊ, त्याचबरोबर तुम्ही शेतकरी बांधवांना सुद्धा भरभरून आश्वासने दिली होती की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करू आणि त्यामुळे लाडकी बहीण आणि शेतकरी बांधव हे दोन्हीही एकत्र आले आणि त्यामुळेच तुम्हाला हे भरभरून यश मिळालेलं आहे. परंतु आज तुम्ही मात्र शेतकरी बांधवांकडे दुर्लक्ष करत आहात आणि फक्त आणि फक्त लाडक्या बहिणीकडेच लक्ष देत आहात, ज्यामुळे तुम्ही 2100 रुपये हप्ता जरी दिला नसला तरी 1500 रुपयांचा हप्ता मात्र तुम्ही लाडक्या बहिणींसाठी चालू ठेवलेला आहे. याचा अर्थ एकच होतो की सरकारला असं वाटतंय की आम्ही फक्त आणि फक्त लाडक्या बहिणींमुळेच सत्तेत आलेलो आहोत. तर मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना जरी तुम्ही आश्वासन दिलं होतं की आम्ही 1500 ऐवजी 2100 रुपये देऊ, मग आता थोड्या दिवसांपूर्वीच आदिती तटकरेंना ज्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्ही तर सत्तेत आल्यानंतर किंवा तुम्ही अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये महिलांना देणार होता, तर त्याचं काय झालं? त्यावेळेस त्यांनी उत्तर दिलेलं आहे की अजून आमच्याकडे भरपूर दिवस आहे आणि आम्ही आमचा जाहीरनामा जो प्रसिद्ध केला होता तर तो संपूर्ण 5 वर्षांसाठीचा होता, त्यामुळे अजून आमच्याकडे वेळ आहे, आम्ही आमच्या 5 वर्षांच्या कारकिर्दीमध्ये केव्हाही महिलांना 2100 रुपयाचा हप्ता देऊ शकतो. मग कर्जमाफीबद्दल सुद्धा यांचं हेच मत आहे का? किंवा जर हमीभावाचं आपण बोललो तर हे आपण जर त्यांना विचारलं की तुम्ही आमच्या शेतमालाला भाव केव्हा देणार, तर तेव्हाही ते असंच बोलू शकतात की 5 वर्ष आहेत आमच्याकडे आणि आम्ही आमच्या 5 वर्षामध्ये केव्हाही शेतकऱ्यांच्या मालाला भाव देऊ. तर शेतकरी बांधवांचं म्हणजे सरकारला असं सांगू इच्छितो की या वर्षी जर आम्ही पीक घेतलेलं असेल शेती पीक, तर त्याला जर तुम्ही पुढच्या वर्षी भाव दिला तर तो शेतकरी बांधवांच्या काय कामाचा, कारण या वर्षी जर त्या पिकाला भाव भेटला नाही तर शेतकरी बांधवांसाठी पुढच्या वर्षी तोच माल करण्यासाठी त्याच्याकडे आवक राहणार नाहीये, त्याची इच्छा होणार नाहीये की तोच माल या वर्षी जर तो खड्ड्यात गेला तर तो पुढच्या वर्षी नक्की पुन्हा कसा उभा राहू शकणार आहे याचा विचार तुम्ही करायला हवा. आणि खरोखर शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही महायुती सरकारने करायला हवी होती, परंतु या महायुती सरकारने शेतकरी बांधवांना फक्त गाजर दाखवलेला आहे. आणि हे शेतकरी बांधवांसाठी खूप खरोखर खूप विचार करण्याची गोष्ट आहे, कारण शेतकरी बांधव खूप आस धरून होता की हे महायुती सरकार म्हणजे आपण ज्या सरकारला एवढं बहुमत दिलेलं आहे तर ते आपलं सरकार या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आपण निवडून दिलेलं सरकार, आपल्या बहुमताने निवडून आलेलं हे जे सरकार आहे तर ते या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आपल्या शेतकरी बांधवांची नक्कीच कर्जमाफी करेल, परंतु तसं कुठेही होताना आपल्याला पाहायला भेटलेलं नाही. ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.